नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी तालुका जिल्हा परभणी येथील गव्हा पेडगाव येथील रहिवासी सुनीता लक्ष्मण काळे व तिच्या परिवाराला बेदम मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. शेतातून सोयाबीन कापून येत असताना गावातील मंदिराजवळ 8 ते 10 लोकांनी बाहेरील गावगुंड जमा करून काळे कुटुंब व नानक पवार मंगल नानक पवार यांना बेदम मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. पारधी समाजाचे कुटुंब असून या कुटुंबाला गावातील 8 ते 10 नागरिकांनी लाकडाने बेदम मारहाण केली. हातापायावर, मांडीवर आणि गळा दाबून त्यांना लाकडाने मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. सुनीता लक्ष्मण काळे व मंगल नानक पवार सध्या हे जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी या ठिकाणी उपचार घेत असून गेल्या 3 दिवसापासून हे कुटुंब उपचार घेत आहे. परभणी पोलिसांनी अजूनही कारवाई केलेली नाही. पोलिसाकडे न्याय मागण्यासाठी गेले असता पोलिसांनी त्यांची दखल सुद्धा घेतली नाही असे माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
मी बाबळगावची आहे. तिथं वडलाचं रान केलेलं आहे. आम्ही सोयाबीन कापून येऊ लागलो, मी, भाऊ, भाऊजाई, पोरगी. तर ते आम्ही येताना ते पुढून आले साहेब.
काय नाव त्याचं?
लक्ष्मण काळे पवार, अनिल गोंड, ते मराठ्याच आहे, ते जातीवाद करू लागला. अजून त्याची ते माणसं रुक्माबाई, त्याचा भाऊ ते भगवान, अजून ते त्याचं पोरग जे ते इसऱ्या, ते पोरला ओढू लागले इकडं, माझ्या भावाला एकीकडं मारू लागले साहेब. मला मारलं, मला हात पिळून असं मला मारलं, गळ्याला धरून असं नरडं धरून खाली हे करू लागले, असं तसं म्हणून म्हणून लई मारू लागले. तर मी मला एवढं कह्याला मारायला नेमकं त्यानं आम्हाला मारलं कह्यामुळं काय नाही तेच काय मला कळालं नाही. आम्ही तेच विचारूच लागलो त्याला. आम्ही ते सोयाबीन कापून येताना घरी आम्हाला सगळ्याला मारायला चालू केलं त्यानं.
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली?
दिली साहेब, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली, ते आलेच नाहीत घ्यायला. नाही इकडं दिली, वडलाच रान केलेलं आहे ना, मी तिथं आलेले होते गव्याला, तर तिथं आलेले होते.
पेडगाव, पेडगाव. ग्रामीण.
ग्रामीण ग्रामीण पोलीस ठाणं तिथं आले ते साहेब. मला मारलं होतं, पोरीला नेलं तर तिथं दाखवलं. ते पोलीसवाल्यानं आमची फिर्यादच घेतली नाही. ते म्हणले जा दवाखान्यात, तिथं फिर्याद घ्यायला आले नाही साहेब. आज 3 दिवस झाले. मग कवर त्याचं सैन करायचं, अजून तिथं आमची वाट बघायला मारायसाठी.
माझा नवरा सोयाबीन कापून येत असताना माझ्या नवऱ्यावर मारहाण केली त्यानं, अनिल गुंड ह्यानं आणि त्याचे काही हे नातेवाईक आणि त्याची पत्नी रुक्मिणी आणि ते हे भगवान विश्राम काळे ईश्वर, त्यानं मारहाण केली. माझ्या संग बी मला पण मारहाण केली. आणि साहेब माझे लेकरं पण चिरकू लागले, तेवढं मला मारलं त्यानं, लय मारू लागले आम्हाला दोघायला, आमच्या परिवाराला. आणि त्या मंदिरापाशी लय मारलं साहेब आम्हाला. आणि इथं आलोत गावात आम्ही इथं दवाखान्यामध्ये इलाज केला.
दवाखान्यामध्ये गेला.
आज 3 रोजाहून आम्ही ॲडमिट आहे तिथं.
मग 3 रोज आम्हाला ॲडमिट आहेत आणि कोणी पोलीसवाले बी येईनात.
आज कोणी पोलीसवाले बघायला नाही आले.
आणि इतक्या दिवस मागं सर त्यानं मारलं होतं आम्हाला, मागं बी नाही आले ते पोलीसवाले, असंच आम्हाला दबाव करून आणि ते पोलीसवाले असे धमक्या द्यायलेत आम्हाला.
पुन्हा आणि आणि ते लक्ष्मण भागोजी पवार आज धमक्या देत आहेत सर तिथं. हां, आमच्यावर एवढा अन्याय काय करतात आम्हाला ते म्हणा.
आणि घरी आल्यावर म्हणतो आम्ही मारतो तुम्हाला, मारतो टोकतो.
हां, माझ्यावर जीव घेणे हल्ले दोनदा झाले.
माझ्या लेकराला मारायलेत, माझ्या लेकराला दगडानं ते बाया मारायल्यात आणि ते पोरं मारायला. ते अनिल गुंड म्हणतो जातीवाद करतो तुमच्या संग, पार दाड्यावर मार मांगावत तसं म्हणायला ते, तसं म्हणायला ते अनिल गुंड.
5 मिनिटांनी फोन लावतो तुम्हाला. मी बातमी घ्यायला लागलो.
माझ्यावर दोनदा जीव घेणं हल्ला झाला त्यांचा यांच्यानं. हे पर आपले पोलीसवाले काही कारवाई करणार. सगळे पोलीसवाल्यांना ते पहिलेच जातात, त्यांना बोलतात. ते आमच्या विरुद्ध त्यांचे काहीच कारवाई काय आमची काही तक्रार घेत नाही. आम्ही गेलो की आम्हाला ते जातात, म्हणतात जा तुम्ही दवाखान्यात ॲडमिट व्हा, तुमची कारवाई करतो. आज 3 रोज जाऊन आम्ही ॲडमिट आहे, कोणी पोलीसवाला बघायसुद्धा आला नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.